नमस्कार मित्रांनो, आजची जी बातमी आहे ती खूप धक्कादायक आहेत. विशेष म्हणजे पाकिस्तानमध्ये हिंदू कुटुंबातील 4 तरुणीचे अपहरण करून केले धर्मांतरण. व्हायरल व्हिडिओतून धक्कादायक बाब समोर आले आहेत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी sachinnaik आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. पाकिस्तानाच्या सिंध प्रांतात हिंदूवरील अत्याचाराची एक घटना समोर आली आहे. येथील शहजादपूरमध्ये 4 हिंदू भावंडांचे अपहरण करण्यात आले आणि त्यांना जबरदस्तीने इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडला आहे. पीडितच्या आईने स्थानिक संगणक शिक्षक फरहान खासखेलीवरील मुलींना आमिष दाखवून पळून नेल्याचा आरोप केला. मला 3 मुली होत्या आणि फरहानने त्या सर्वांना घेऊन गेला. एक मुलगा आहे, तिने असं डोळ्यात अश्रू घेऊन सांगितलं. काय आहे ही कहाणी आपण बघून घेऊया थोडक्यात. 22 वर्षीय जिजाबाई, 20 वर्षीय दियाबाई आणि 16 वर्षीय दिशाबाई या 3 बहिणींचा 13 वर्षीय भाऊ हरजीत कुमार याचे अपहरण करून जबरदस्तीने इस्लाम धर्म स्वीकारण्यास भाग पाडला आहे. या घटनेमुळे स्थानिक हिंदू समुदायात संतापाची लाट उसळली आहे आणि पाकिस्तानमधील अल्पसंख्याकांवर होणाऱ्या अत्याचारांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून मुलींच्या आईने न्यायाची मागणी केली आहे आणि तिला कोणता न्याय भेटणार आहे हे आपण बघून घेऊया. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये या मुलींचे तथाकथित धर्मांतरण दाखवले आहेत. याला अनेकांनी संस्कृतीत दहशतवाद म्हटले आहेत. हिंदू पंचायत प्रमुख राजेश कुमार यांनी ही घटना केवळ कुटुंबिक शोकतीला नसून एक सामुदायिक आपत्ती असल्याचं म्हटलं आहे. त्यांनी पीडिताचे फोटो शेअर केले आहेत. ही मुले स्वच्छाने धर्म बदलण्याचा निर्णय घेण्याइतके प्रौढ आहे का असा प्रश्न उपस्थित केला आहे. कुटुंबाच्या निदर्शनानंतर पोलिसांनी या मुलांना शहदपूर येथील न्यायालयात हजर केले. 2 प्रौढ मुलांना आश्रयगृहात पाठवण्याचे आदेश देण्यात आले, तर एका अल्पवयीन मुली आणि मुलाला त्यांच्या पालकाच्या स्वाधीन करण्यात आले आहे. तर तुम्हाला काय वाटतं हिंदू धर्माबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.